आणि आता अन्य काही बातम्या. पिंपरी चिंचवडमध्ये सुहास हळदणकर हत्येप्रकरणी माजी नगरसेवक सद्गुरू कदमसह अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. नाजिम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नाजिम, काय आहे ही कारवाई?
सुहास हळदणकर याची हत्या जी आहे ते काल रात्री साधारण दहाच्या सुमारास ही हत्या झाल्यानंतर नेमकी हत्या कोणी केली असा जो तपास आहे तो पोलिसांकडून सुरू असताना त्या ठिकाणी काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत Sadguru Kadam यांनी ती हत्या केल्या जाता या ठिकाणी उघडकीस झालेला आहे आणि त्यांच्यासह अकरा जणांना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे.
हो,
Sadguru Kadam हे जे आहे ते या निवडणुकीला जे आहेत महानगरपालिकेला त्यांनी अर्ज भरला भरला होता, त्यांचा अर्ज त्यामध्ये बाद झाला होता. त्यानंतर त्यांच्या विरुद्ध जे असणारे आहेत त्यांचा प्रचार सुहास हळदणकरकडून करण्यात आला होता.
बर
त्याबरोबरच सुहास हळदणकरकडून या ठिकाणी महानगरपालिकेचं जे बालभवन आहे त्या ठिकाणी काही सुरक्षा रक्षक होते, हे कदम यांचे सुरक्षा रक्षक होते आणि तेच सुरक्षा रक्षक हटवण्याची मागणी जी आहे ते हळदणकरकडून करण्यात आली होती आणि याचाच राग मनात धरून काल रात्री या ठिकाणी सुहासची हत्या जी आहे ते त्याच्या डोक्यामध्ये सिमेंटचे ब्लॉक या ठिकाणी टाकून त्याची हत्या करण्यात आली.
बर.
उपचारादरम्यान त्याचा या ठिकाणी मृत्यू त्याला घोषित करण्यात आलेला आहे. परंतु ज्या पद्धतीनं पाहतोय माजी नगरसेवकाचं यामध्ये नाव आल्यामुळं शहरात या ठिकाणी खळबळ माजलेली आहे. अश्विन.